मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पहलगाममध्ये जी घटना घडली आणि त्याचा बदला घेण्यासाठी भारत सरकारने, नरेंद्र मोदींनी आणि आपल्या भारतीय सेनेने पाकिस्तानमध्ये जे ऑपरेशन सिंदूर राबवलं, पाकिस्तानमधले पाकिस्तानी सेनेच्या मदतीने बनवलेले जे आतंकवादी अड्डे होते, 7 आतंकवादी अड्डे, त्यांना आपण अगदी प्रोफेशनली टार्गेट करून अगदी एकदम प्रिसाइजली उडवलं, त्याचे प्रूफसुद्धा लोकांसमोर ठेवले आणि त्यानंतर पाकिस्ताननं जो आपल्यावर ड्रोन हल्ला केला त्याच्या विरोधात आपण जे ब्राह्मोस वगैरे मिसाईल सोडली, त्यानंतर पाकिस्तान तर इतका हतबल झाला होता की अमेरिकेसमोर जाऊन त्याला भीक मागावी लागली की तुम्ही भारताशी बोला, युद्धबंदीविषयी चर्चा करा, कारण की नरेंद्र मोदी आमच्यासमोर टेबलावर येणारच नाही आहेत, कारण त्यांनी सरळ सरळ बोलून ठेवलं आहे की पाकिस्तानसोबत चर्चा होईल तर ती फक्त POKच्या मुद्द्यावर, इतर कोणत्याही मुद्द्यावर आम्ही टेबलावर येणार नाही. त्यामुळे तिसऱ्या एका देशाची पाकिस्तानला गरज होती, त्यामुळे ते अमेरिकेत गेले आणि ट्रम्पच्या मध्यस्थीमुळे किंवा मग ट्रम्पनी आपण म्हणू शकतो की नरेंद्र मोदींना एक सल्ला दिला की तुम्ही एक ग्रोईंग इकॉनॉमी आहात तर तुम्हाला हे युद्ध परवडणार नाही. आणि नरेंद्र मोदींनीही किंवा आपल्या भारतीय सेनेनेही हे सांगितलेलंच होतं की आपण फक्त आतंकवादी अड्ड्यांवरच हल्ला करण्याचं आमचं उद्दिष्ट होतं, ते आम्ही 7 मेच्या मध्यरात्रीच पूर्ण केलेलं होतं आणि पाकिस्तानने जर आमच्यावर एक रिव्हर्स अटॅक केला नसता तर आम्हाला सुद्धा ही लष्करी कारवाई करावी लागली नसती. आता मित्रांनो, हे जे काही घडलं एक आठवडा दीड आठवड्यात, या सगळ्याच घटनाक्रमाची चर्चा मोठ्या प्रमाणात आज ग्लोबल मीडियामध्ये होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या सेनेचं शौर्य, आपण कोणकोणती शस्त्र वापरली, कशा प्रकारे आपण त्या अड्ड्यांना टार्गेट केलं, प्रिसाइजली त्याच बिल्डिंगला कसं आपण हाणून पाडलं, याविषयी मोठमोठे तज्ज्ञसुद्धा याविषयी चर्चा करताय. पण मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरविषयी जितकी चर्चा व्हायला पाहिजे होती तितकी चर्चा होते, पण याच ऑपरेशन दरम्यान Amit Shah आंनी म्हणजे भारताच्या गृहमंत्र्यांनी नक्षलवाद माओवाद्यांच्या विरोधात एक ऑपरेशन सुरू केलेलं होतं आणि ते इतकं सक्सेसफुल होतं की भारताच्या इतिहासातील इतकं मोठं ऑपरेशन नक्षलवाद्यांच्या विरोधात कधीच झालेलं नाही. Amit Shah आंनी इतिहास रचलेला होता. याविषयी मी व्हिडिओसुद्धा बनवलेला होता. जेव्हा पहलगामचा हल्ला झाला त्या दिवशीच्या एक दिवसा अगोदरपासून म्हणजे 21 एप्रिल ते 11 मेच्या दरम्यान या दिवसांमध्ये Amit Shah आंनी आणि भारतीय लष्कराने, सुरक्षाकर्मींनी मिळून एक ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट राबवलेलं होतं. छत्तीसगडच्या बस्तरचा जिल्हा असेल किंवा इतर काही जे नक्षलवादी प्रभावित जे भाग आहेत त्यांच्यामध्ये नक्षलवाद्यांना मारणं, माओवाद्यांना सरेंडर करवणं किंवा सरेंडर नाही केलं तर सरळपणे गोळी मारणं, हा जो एक मिशन होता तो मिशन इतका सक्सेसफुल होता की एवढ्या दिवसांमध्येच 30 एन्काउंटर्स त्या लष्करी कारवाईमध्ये झाले आणि इतके यापूर्वी कधीच एका ऑपरेशनमध्ये नक्षलवादी मारले गेलेले नव्हते. जवळजवळ 200 250 किंवा 260च्या जवळपास एक लपण्याच्या जागासुद्धा त्यांच्या उद्ध्वस्त करण्यात आला. 12,000 किलोग्रॅमच्या जवळपास त्यांचं राशन हे जप्त करण्यात आलं. आणि त्यापेक्षाही मोठी अचीवमेंट म्हणजे 25 वर्षांपासून भारत सरकार ज्या माओवादीला शोधत होती त्याच्यावर जवळजवळ 1 करोड रुपयांचं त्याच्या डोक्यावर बक्षीस होतं, तो म्हणजे बसवराजू, ज्याने अनेक खासदारांना किडनॅप करणं, त्याची हत्या करणं किंवा अनेक आपले सैनिकांना मारणं याच्या मागची प्लॅनिंग करणारा हाच होता. त्यालासुद्धा मारण्याचं जे काम आहे याच ऑपरेशन दरम्यान गृहमंत्रींच्या नेतृत्वाखाली भारतीय सेनेने करून दाखवलेलं आहे. आता मित्रांनो, बसवराजूला जेव्हापासून मारलंय किंवा त्याची जी मारल्यानंतर जे फोटोज व्हायरल झाले त्यानंतर जे माओवादी विचारधारेची लोकं सोशल मीडियावर काम करतात ना, त्यांच्या मनात फार वेदना होत आहेत, रडतायत ते लोक. त्या लोकांना मानवी अधिकार आता आठवत आहेत की Amit Shah हे अत्याचार कसे करू शकतात. हे आजपर्यंत जे नक्षलवादी सेनेवर किंवा तिथल्या आदिवासी जनतेवर जे अत्याचार करत होती त्यांच्याशी या माओवाद्यांना काहीच फरक पडत नव्हतं. पण आज बसवराजू मेला त्यानंतर नक्षलवाद्यांवर किती अत्याचार होतोय याविषयी रडगाणं सुरू झालं. आणि या बसवराजूला मारून Amit Shah आंनी नेमकी जी जखम असते ना माओवाद्यांना ती दिलेली आहे आणि एकदम कंबरडं मोडून टाकलेलं आहे त्यांचं, गुडघ्यांवर हे लोक आलेले आहेत. आणि Amit Shah आंना पहिल्यांदा असं झालंय की नक्षलवाद्यांनी एखाद्या गृहमंत्र्याला पत्र लिहिलंय की गोळीबार बंद करा, आम्ही एक प्रकारे हार मानतोय अशा प्रकारचं पत्र आणि आम्हाला जीवनदान द्या असं त्या पत्रात त्या लोकांनी लिहिलंय. आणि हे माहिती मी देत नाही आहे किंवा माझ्या सूत्रांकडून नाही देत, the wire ji communist विचारधारेची एक मीडिया कंपनी आहे जी फक्त प्रपोगंडा पसरवते, देशविरोधी नरेटिव्ह चालवते, त्याच द वायरच्या कालच्या एका इंटरव्ह्यूमध्ये दिल्ली युनिव्हर्सिटीच्या एक प्रोफेसर आहेत, त्यांचं नाव नंदिनी, त्यांनी आपल्या इंटरव्ह्यूमध्ये बोलताना एक वक्तव्य दिलं आणि ते वक्तव्य वाचल्यानंतर खरंच मला आनंद झाला की इतिहासात अशी घटना घडणंच मला वाटतं की एक चमत्कारासारखी आहे की नक्षलवादी Amit Shah आंना पत्र लिहितात, भारत सरकारला पत्र लिहितात की आम्हाला जीवनदान द्या. त्या आपल्या वक्तव्यात म्हणतात की माओवाद्यांनी आतापर्यंत Amit Shah आंना गोळीबार बंद करण्यासाठी 5 पत्र पाठवलेले आहेत, एकूण 5 पत्र. आणि पत्रांतून आशय असा दिसून येतोय की माओवादी टेबलावर येऊन चर्चा करण्यासाठी तयार आहेत. ते माओवादी ज्यांचं उद्दिष्ट हे आहे की शस्त्र वापरून क्रांती घडवून जी भारत सरकार सध्या आहे, जी लोकशाही या भारतात सुरू आहे त्याला समाप्त करून एक कम्युनिस्ट आयडिओलॉजी पाळणारी सरकार जी आहे ती त्यांना स्थापन करायची आहे, माओवादी विचारधारा ही केंद्रामध्ये आणायची आहे. ज्यांचं प्लॅन आहे, जे लोक शस्त्रानेच ह्या लोकांना हे सगळं करायचं आहे ते लोक शांतीसाठी पत्र पाठवत आहेत. आणि नंदिनी पुढे म्हणतात की पण सरकार त्यांच्यासोबत चर्चा करण्यापेक्षा सैन्य कारवाई करून माओवाद्यांचा सफाया करण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड दिसते.
आणि यांच्यासोबत अजून एक प्रोफेसर होत्या ज्या मानव अधिकारांविषयी बोलत होत्या की नक्षलवाद्यांसोबत हा अत्याचार होतोय आणि Amit Shah एक प्रकारे मानव अधिकारांचा उल्लंघन करताय. जो प्रश्न मी अगोदर विचारला तोच प्रश्न मी यांनाही विचारू पाहतोय की ही जी पोथी हे लोक फिरवतात ना की मानव अधिकारांची, जेव्हा नक्षलवाद्यांवर अत्याचार यांच्या मते होतो तेव्हा हीच पोथी ते लोक नक्षलवाद्यांना का देत नाहीत? जेव्हा हे लोक आदिवासी लोकांवर अत्याचार करतात, त्यांच्या रोजगारावर, त्यांना रोजगार भेटू नये किंवा मेनस्ट्रीमपासून त्या लोकांना वेगळं करावं आणि त्याच आदिवासींच्या छोट्या छोट्या मुलांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या हातात बंदुका देणं की तुम्हाला तुमच्यावर सरकार अत्याचार करते, पण सरकार त्या आदिवासींवर कधीही अत्याचार करत नव्हती, नाही करण्याची त्यांची इच्छा आहे. मुळात या आदिवासींना उपेक्षित ठेवण्याचं काम या माओवाद्यांनी केलं, नक्षलवाद्यांनी केलेलं आहे. जोपर्यंत नक्षलवाद या भारतातून संपत नाही तोपर्यंत बस्तरसारख्या जिल्ह्यांमधले जे आदिवासी आहेत त्यांचं भलं होणारच नाही. आणि जवळजवळ नक्षलवाद आता Amit Shah आंनी संपवलेलाच आहे. त्यामुळे हे लोक जे रडगाणं करतायत आणि म्हणतायत की सरकार ही टेबलावर येऊन चर्चा करण्यासाठी तयार नाहीच आहे, कारण Amit Shah आंची पॉलिसी एकदम क्लिअर आहे ना. त्यांनी आपल्यासमोर एक तारीख ठेवली आहे की 31 मार्च 2026 पर्यंत मला या भारताच्या प्रत्येक भागातून जो लाल झेंडा आहे तो पूर्णपणे उपटून टाकायचा आहे, उखडून टाकायचा आहे. लाल झेंडा लांब लांबपर्यंत दिसला नाही पाहिजे. माओवादी नक्षलवादी चळवळ जी आहे या लोकांची, जी या देशातली लोकशाही संपवण्यासाठी चीन आणि पाकिस्तानसारख्या देशांकडून पैसे घेतात, त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आपल्या सरकारच्या विरोधात जी शस्त्र कारवाई करतात, या लोकांना मारणं गरजेचं आहे. Amit Shah आंचं एकदम क्लिअर मोटो आहे, if you will not surrender then our guns only will talk with you. आम्ही तुमच्यावर टेबलावर येऊन चर्चा अजिबात करणार नाही आहोत, कारण ते करण्यामध्ये आम्ही जवळपास एक 50 वर्ष हे वाया घालवलेले आहेत. कारण आजपर्यंत जर डेटा द्यायचा म्हणला तर 2015 ते 20 पर्यंत या 5 वर्षांमध्येच जितके सैनिक आपल्या सीमेवर शहीद नाही झाले तितके जास्त सैनिक, जवळपास 256 इतका आकडा आहे सैनिकांचा, सुरक्षाकर्मींचा, जे या नक्षलवादी भागांमध्ये शहीद झाले, त्या नक्षलवाद्यांनी त्यांना मारलंय, यांचे सैनिकांचे कुटुंब, आदिवासींचे कुटुंब उद्ध्वस्त केलेत या लोकांनी. त्यामुळे मी म्हणतो की ही जी पोथी आज जी मानव अधिकारांची Amit Shah आंना किंवा सरकारांना देत आहेत, हे तथाकथित वामपंथी लोक, त्या लोकांनी पहिल्यांदा आपल्या लोकांना ही पुस्तकं, ही पोथी वाचायला द्यावी की मानव अधिकार म्हणजे काय असतं, पहिला मानव काय असतो हे त्यांना समजवा, कम्युनिस्ट आयडिओलॉजी काय आहे हे त्यांना अगोदर समजवा. हे जी खोटी स्वप्न त्यांना पडलेली आहेत ना की आम्ही दिल्लीवर एक दिवशी राज करू, आमची सरकार असेल, चीन आणि आम्ही मिळून या पूर्ण भूभागावर एक राजशाही चालवू, हे कधीच शक्य होणार नाही. आणि ज्या कुटुंबांवर ते अत्याचार करतायत त्या जिल्ह्यांमध्ये ते सोडून मेनस्ट्रीममध्ये या. इतकी साधी अक्कल जरी या मानव अधिकाराविषयी चर्चा करणाऱ्या किंवा भाषण देणाऱ्या लोकांनी या नक्षलवादी लोकांना समजवल्या ना, तर या भारताचं फार मोठं भलं होईल आणि भारतावर त्यांचं फार मोठं उपकार राहील, मला असं वाटतं.
पण हे लोक करणार नाहीत आणि त्यामुळेच गृहमंत्र्यांना शस्त्राचा वापर करावा लागतोय आणि आता शस्त्राशिवाय दुसरा कोणताही पर्याय भारत सरकारकडे किंवा Amit Shah कडे राहिलेला नाही आहे. कारण नक्षलवादला संपवणं हे एकमात्र उपाय भारताच्या भल्यासाठी, भविष्यासाठी सध्याच्या काळात अति आवश्यक आहे. त्यामुळे मी म्हणतो की Amit Shah ंनी जे हे कार्य केलं आहे याविषयी चर्चा फार कमी होते. मी व्हिडिओ केला होता, पण अजूनही मेनस्ट्रीममध्ये ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टविषयी जास्त चर्चा होत नाही आहे. ऑपरेशन सिंदूरविषयी आपल्याला भारतीय सेनेवर गर्व आहेच, पण त्याच सेनेने ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टसुद्धा राबवलेलं आहे आणि त्याविषयीसुद्धा चर्चा करणं गरजेचं आहे. कारण भारताच्या इतिहासात अशा घटना फार कमी घडत असतात आणि त्याविषयी आपल्या युवा पिढीला समजावून सांगणं अति आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. तुमची मतं याविषयी काय आहे, तुमचे विचार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.